हॅलो, नमस्कार. चालू वर्ष हे महाराष्ट्राला 350 वर्षाचा इतिहास असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्ष आहे. ह्या वर्षी आपण 350 वर्ष राज्याभिषेकाला पूर्ण करतोय. या निमित्तानं आपलं श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचं आपल्या एककाच्या माध्यमातून आपण इथे गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून आपण पेमगिरी किल्ला, तालुका संगमनेर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथे या अशा निसर्गरम्य अशा प्रांगणामध्ये आपले राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, स्वयंसेवक हे इथे स्वच्छतेचं काम करत आहेत, इथे झाडांना आळी करत आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी स्वच्छतेचा आणि समृद्धतेचा हा संदेश इथे हा विद्यार्थी शिकतही आहेत आणि हे इतरांपर्यंत पोहोचवतही आहेत.
अंतर्गत आपण टाके, पाणी टाके स्वच्छ करतोय, दगड ते त्याच्यातले काढलेले आहे.
या विद्यार्थ्यांनी इथं ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये उतरून यातील प्लास्टिक, यातील बॉटल्स, यातला कचरा हा सर्व यांनी स्वच्छ केला आहे, जेणेकरून इथल्या वन्यजीवांना, वन्य प्राण्यांना पुढच्या पावसाळ्यात येणारं जे पाणी आहे ते शुद्ध पाणी मिळेल. आणि यातून त्यांनी गड किल्ले संवर्धन, निसर्गाचं संवर्धन हा मंत्र यांनी हाती घेतलेला आहे.
आम्ही NSSचे विद्यार्थी श्री साईबाबा महाविद्यालय इथे शिकत आहोत. आम्ही आज पेमगिरी ह्या फोर्ट जे संगमनेर इथे हा स्थानिक फोर्ट आहे, आम्ही इथे आलो होतो. इथे आम्ही NSSचे कार्यकर्त्यांनी इथे खूप सारी साफसफाई केली. जसं जे झाडं होते त्यांना पाणी पुरण्यासाठी आम्ही आळे वगैरे केले, पाणी वगैरे चालू आहे. आणि भरपूर इथे खूप अशी घाण वगैरे होती, पाला पाचोरा होता, तो वगैरे सगळा साफ करून डस्टबिनमध्ये आम्ही फेकून दिला आहे. आणि त्या जायच्या वेळेस आम्ही ते डस्टबिनमध्ये ते पेटून टाकणार आहेत. आणि बाबा, ह्या किल्ल्याचे इतिहास काय?
शहाजीराजा अवस्था ही शहाजीराजा इथं राहायला होते, जिजाबाई माता 3 वर्ष. त्यांनी स्वराज्य स्थापन केले इथून 4 ठिकाणी त्यांनी. ते इथून करता करता त्यांनी 4 वर्ष इथं काढले, तिथे परत सवारी आली. मग ते जिजाबाई डिलिव्हरी होणार होते ना, त्यासाठी तिकडून ते सैन्य आलं सुरतहून का नाही, ते डायरेक्ट इथून ते रात्रीतून शिवनेरीला गेले.
हां,
मग शिवनेरीला गेले, तिकडे जन्म झाला शिवाजी महाराजांचा. तिथं हा किल्ला
म्हणजे जर का तिकडे शिवनेरीला गेले नसते तर शिवाजी महाराजांचा जन्म इथं झाला असता.
मग इथंच झाला असं रात्रीतून असं होतं.
अच्छा. आणि आता आम्ही इथे NSSचे कार्यकर्ते आले होते, तर इथं आम्ही म्हणजे काम वगैरे केलं तर तुम्हाला कसं वाटलं?
मग छान केलं ना. आता तुम्ही आले तरी इथं सुधारणा होती ना असं पोरं जोरानं काय खरं हा
तुमचे हेच आम्हाला म्हणजे कमेंट्स आम्हाला खूप म्हणजे आवडतात.
आहे ना, आहे ना. आता पोरं लेकर तुम्ही येता, माझं काय हो, मी तर आहे कायम. तुम्ही कधी नऊ तरी भारी आहे. हा, तुम्ही शिर्डीहून आली, एवढं हा सेवा करताय म्हणजे लई भारी आहे. काय आपलं मराठीचं किल्ला आहे हा, शिवाजी महाराजांचा, असं नाही ना, इथं असतोय आपलं.
धन्यवाद. हो हो,
हा, इथं सर्व.
बरोबर. आपणच किल्ले जपले पाहिजे.
हा, तुम्ही जपलं तरी आता बाकीचे पोराचे खराब आहे, त्या याला नाही लाजा ना काय.
हो,
आपण हे मराठीचे आपण कळलं पाहिजे आपण काय करतोय, हा काय केलं पाहिजे.
बरोबर आहे. आजकालच्या पिढीने नीट व्यवस्थित विचार करून गड किल्ल्यांवरती गेले पाहिजे.
हा
आपण कुठे चुकत तर नाही आहोत ते आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हा
आपल्या महाराजांनी आपल्यासाठी हे गड किल्ले उभे केले होते, हे असे विचित्र प्रकारासाठी नाही, तर ते आपण जपावे आणि त्यांचे स्मरणार्थी हे आपले किल्ले त्यांनी उभे केले होते.
हा हा.
Okay sir.